श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे दर्श अमावस्या. मग उद्या अमावस्या आहे तर मग आपल्याला आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. तर तो उपाय कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. उद्या बघा मंगळवार. तुमच्या मुलांच्या आयुष्यातील सगळी संकटं, नजरदोष आणि प्रगतीमधील सर्व अडथळे दूर करू शकतो असा हा दिवस आहे. अमावस्येच्या रात्री नकारात्मक शक्ती प्रबळ असतात, पण त्याच रात्री जर आईने आपल्या मुलांसाठी काही उपाय केले, त्यांच्या अंगावरून काही वस्तू उतरून टाकल्या तर जगातील कोणतीही वाईट शक्ती तुमच्या मुलांचं काहीच बिघडू शकत नाही. मग ती वस्तू कोणती, समजा आपल्याला कशा पद्धतीने एखादी वस्तू आपल्या मुलांवरतून उतरून फेकून द्यायची आहे याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, कधी कधी काय होतं, आपले मुलं आजारी पडतात, चिडचिड करतात, हट्टीपणा वाढलेला असतो, आपलं न ऐकणं किंवा रात्री काहीतरी स्वप्न पडणं. मग आता हे सामान्य आहे, पण लक्षात ठेवा, बाहेरची नजर आणि घरातील वास्तुदोष मुलांच्या मनावर खूप खोलवर परिणाम करतात. मग दर्श अमावस्या, सोमवती अमावस्या आहे, मग या अमावस्या ही पितृदोषासाठी आणि मुलांच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. तर बघा, मी आज तुम्हाला असाच एक उपाय सांगणार आहे जो आपण आपल्या घरातली साधी सोपी वस्तू आहे की ती आपल्याला आपल्या मुलांवरतून उतरून टाकून द्यायची आहे. मुलांचं एक रौरक संरक्षण कवच तयार होईल. आता आपल्याला उपाय करण्यासाठी लागणारी वस्तू आहे काळा धागा आणि लिंबू. जर तुमच्या मुलाला नजर लागली असेल तर काय करायचं आहे आपल्याला, सा सायंकाळी अगदी पिवळं किंवा हिरवं असेल, म्हणजे पिवळं नसेलच तर हिरवं लिंबू घेतलं तरी चालेल, वरतून हिरवा कलर असलेलं अखंड लिंबू घ्या, त्यावर कोळशानं दोन छोटे डोळे काढा, मुलाला पूर्वेकडे तोंड करून बसवा आणि कोळसं नसेल तर अगदी काजळानं काढलं तरी सुद्धा चालतं बरं. आणि पायापर्यंत सात वेळा हे लिंबू उतरून घ्यायचं. आता हे लिंबू कुठे टाकायचं हे सर्वात महत्त्वाचं आहे. घराच्या बाहेर कचऱ्यात टाकू नका, त्याने दोष परत येतो. ते उद्या रात्री म्हणजे एखादी आपण नाहीत का म्हणत आता ही जागा खूप सुनसान आहे, निर्जन ठिकाणी किंवा रस्त्याच्या कडेला टाकून द्यायचं. टाकून द्यायचं म्हणजे कोणीही ओलांडलं नाही या पद्धतीने टाका. आता सगळ्यात महत्त्वाचा वस्तू आपल्या घरातच असते बघा, पिवळी मोहरी घ्या, खडे मीठ घ्या आणि असेल तुमच्याकडे तर एखादा तुरटीचा खडासुद्धा घ्या. मग आता आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तो सायंकाळी करायचा आहे. बघा, आपल्या मुठीमध्ये खडे खडे मीठ घ्या, हातामध्ये पिवळी मोहरी घ्या, एक तुरटीचा खडा घ्या, हे सर्व मुठीमध्ये घ्यायचं, मुलाला आसन देऊन बसवायचं. आपल्या मनात श्री स्वामी समर्थ किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे पठण करायचे आणि मुलांच्या डोक्यावरून तर पायापर्यंत आपल्याला हे सात वेळा फिरवून घ्यायचं आहे. फिरवताना मनात म्हणायचं, माझ्या मुलावरचे सर्व दोष दूर होऊ दे, अडथळे देखील नष्ट होऊ दे, असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि बघा आता सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे बघा, हे उतरून झाल्यानंतर ही सामग्री आपल्याला घराच्या बाहेर नेऊन टाकायची आहे. घराच्या बाहेर आपल्याला बघा दक्षिण दिशेला टाकून द्यायची आहे. आणि बाहेर जातानाही कोणाला बोलायचं नाही, येताना मागं वळून बघायचं नाही आणि आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून नंतर तुम्ही घरातल्यांशी बोलू शकता. आता अमावस्या तिथी ही आध्यात्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी नकारात्मक ऊर्जा काढून टाकून सकारात्मक ऊर्जा आकर्षित करणं सोपं असतं. विशेष म्हणजे माघ अमावस्येला मौनी अमावस्या आपण केलेले उपाय मुलांच्या आयुष्यातील अडथळे दूर करून त्यांना यशाच्या शिखरावर नेतात. म्हणून बघा आपल्याला या अमावस्येच्या दिवशी वेळात वेळ काढून आपल्या मुलांसाठी उपाय करायचा आहे. तर बघा तुम्हाला हा उपाय अगदी आता तुमच्या दोन मुलांसाठी जर तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर वेगवेगळं साहित्य घ्या. लिंबूसुद्धा दोघांसाठी दोन घ्या, मोहरी मीठ वगैरे हे सुद्धा दोघांसाठी वेगवेगळं घ्या. त्यानंतर बघा आपल्या कुटुंबातील जे काही अडचणी आहेत, आपल्या कामाला यश न येणं, यासाठी छोटे छोटे उपाय आहेत आपण अमावस्येच्या दिवशी करू शकतो, तर तेच बघूयात. आता अमावस्याला रात्री मुलांवरून नजर उतरवणे सर्वात महत्त्व आहे. यासाठी बघा आपल्याला खडे मीठ घ्यायचं आहे, पिवळी मोहरी घ्यायची आहे, तुरटीचा खडा घ्यायचा आहे. तुरटीचा खडा नसेल तर सुक्या म्हणजे वाळलेल्या मिरच्या घ्या. मग नंतर मुलांना आसन देऊन बसवायचं आणि सात वेळा उतरवायचं. त्यानंतर हे साहित्य घराबाहेर नेऊन टाकून द्यायचं आहे. मुलाभोवती असलेली नकारात्मकता नष्ट होते आणि अभ्यासात मुलांची प्रगती होते. व्यवसाय असेल तर यश मिळतं आणि नोकरी असेल त्यामध्ये सुद्धा त्यांना घवघवीत यश प्राप्त होतं. पिंपळाच्या झाडाची सेवा आणि दिवा. अमावस्येला पिंपळाच्या झाडामध्ये पितृ आणि देवतांचा वास असतो. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, झाडाला प्रदक्षिणा घालावी आणि मुलांच्या बुद्धीसाठी प्रार्थना करावी. यामुळे मुलांच्या पत्रिकेतील पितृदोष शांत होतो आणि त्यांच्या प्रगतीतील गुप्त अडथळे सुद्धा दूर होतात. काळ्या कुत्र्याला भाकरी देणं. राहू आणि केतू हे ग्रह मुलांच्या समजा आपण नाहीत का म्हणत की समजा मुलं पण म्हणतात बघा, मी तर अभ्यास केला होता पण ऐनवेळी लक्षात आलं नाही. मग काय होतं बघा, आपल्या मुलांच्या एकाग्रतेत बाधा आणतात राहू आणि केतू. म्हणून अमावस्येच्या दिवशी तेल लावलेली भाकरी किंवा बिस्किट काळ्या कुत्र्याला खाऊ घालायची. यामुळे मुलांमधली भीती, दचकणं किंवा राईत रात्री वाईट स्वप्न पडणं यासारख्या समस्याचं निवारण होतं आणि मुलांमध्ये आत्मविश्वास वाढतो. आता मीठ टाकून घराची स्वच्छता. अमावस्येला बघा अगदी लक्षात ठेवून आपण जेव्हा आपली घर घरातली फरशी पुसतो तेव्हा खडे मीठ टाकून फरशी पुसायची. घरातली नकारात्मकता, अदृश्य शक्ती, वास्तुदोष, पितृदोष यासारख्या समस्या कमी व्हायला नक्कीच मदत होते. मुलांची अभ्यासाची जी काही जागा आहे, टेबल आहे, तो सुद्धा याच पाण्यानं पुसून घ्यायचा. वातावरणातील जो काही जडपणा आहे तो दूर होऊन मुलांना अभ्यासासाठी प्रसन्न वाटते. महादेवाला अभिषेक. आता सोमवती अमावस्या विशेष सोमवारच्या अमावस्या असल्याने हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्हाला सोमवारी नाही करणं झाला समजा हा उपाय तर तुम्ही उद्या केला तरी चालेल, मंगळवारी. मुलांच्या हाताने महादेवाच्या पिंडीवर कच्चे दूध आणि काळे तीळ अर्पण करा. मंत्र अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचं पठण करा. यामुळे मुलांचे आरोग्य उत्तम राहते आणि त्यांची स्मरणशक्ती सुद्धा वाढते. आता दक्षिणाभिमुख दिवा. मुलांची प्रगती अनेकदा पूर्वजांच्या आशीर्वादावर सुद्धा अवलंबून असते. अमावस्येच्या संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला एक तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. यामुळे आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल आणि सततच्या येणाऱ्या अडथळे, ज्या काही अडचणी आहेत ते दूर होतील. तसेच पक्ष्यांना सप्तधान्य अर्पण करणे, सात प्रकारचे धान्य जसे की गहू, तांदूळ, बाजरी, ज्वारी, हरभरा एकत्र करून ते अमावस्येच्या दिवशी पक्ष्यांना खाऊ घालावे. यामुळे बघा कितीही प्रखर पितृदोष असू द्या तो सुद्धा दूर होतो. कारण की आपल्याला माहीत नसतं आपले पूर्वज कोणाच्या रूपामध्ये येऊन आपली परीक्षा घेतात, त्यांचं आपण काही स्मरण करतो की नाही हे पाहतात. म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच अमावस्येच्या दिवशी कापूर आणि लवंग जाळणे खूप महत्त्वाचं आहे. दोन लवंग घ्या, याचा धूर पूर्ण घरभर पसरवायचा, जेणेकरून घरातील अदृश्य शक्ती, वाईट दोष, वास्तुदोष, नकारात्मकता, सततचा चिडचिडपणा मुलांचा यासारख्या समस्या सुद्धा दूर होतात. म्हणून वेळात वेळ काढून आपल्याला हे जे उपाय आहेत ते करायचे आहेत. तसेच अमावस्येच्या दिवशी बघा आपला जो पिण्याचा माठ असतो, मग ते फिल्टर असू द्या, हंडा असू द्या, जिथे कुठे असेल तिथे, म्हणजे थोडक्यात बघा इथे आपण पिण्याचं पाणी ठेवतो अशा एक जागा ठरवून अमावस्येच्या दिवशी तिथं आपल्या पूर्वजांसाठी सुद्धा एक दिवा लावायचा असतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.